तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आम्ही आता कड्यामध्ये जातो आहे आपल्या, तिथे आपल्याला पाणी भेटतं आपल्या गावासाठी, तिकडे आम्ही आलो आहे. रस्ता दाखवतो मित्रांनो, हा बघा, इथे जंगलातून आलो आहे. हे आपलं आपली पब्लिक. खूप सुंदर अशी वाट आहे, पण मित्रांनो आता जरा इकडे कोण येत नाही म्हणून इथे जरा जंगल झाले खूप. दाखवतो मित्रांनो. आता सध्या पाणी नाही, थोडं थोडं पाणी आहे इथे. तर फायनली आलो आहे बघा. हे बघा कसं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडून आले. गारबो कोणते आहे? गारबो पुढे. येस. हा बघा आपल्या कड्या.
आणि उलटा कॅमेरा पकडला.
हा बघा, तो बघा लव गुरु आहे तो बघा, तो बघा येते पाठवून. हा बघा, आम्ही वरती जातोय. हा बघा रस्ता बघा कसं डेंजर आहे.
दाखव चढून
फाटते जरा चढायला, परंतु कोकणी माणूस आहे. तर बघा, हे बघा चढण्याची मजा बघा.
आता शेवटी कोकणी माणूस तसा आम्ही नेहमी चढतच असतो.
आम्ही कुठे आलोय बघा, हे बघा.
वरती आल्यावरती पाय हलायला लागले. काय म्हणजे मजा आहे चढण्याची ना.
हा बघा, फायनली आम्ही इथं आलोय. हा बघा काय काढ आहे तुम्हाला. हा आमचा आता उन्हाळ्याचा व्ह्यू आहे, तुम्हाला पावसाचा व्ह्यू दाखवतो.
पावसाचा व्ह्यू थोड्या दिवसात येईल तुमच्या.
येईल, आम्ही आता थोडं पावसाला सुरू होते, आम्हाला तुम्हाला दाखवतो. आणि आमची वाडी दाखवतो तुम्हाला मित्रांनो, दाखवतो.
तरी कुठलं रे
हे बघा वस्ती आमची, आणि एवढ्या वरती चढलो आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ते ट्रॅकिंग करायला खूप मजा येते. तर आम्ही वरती जातोय.
आमचं जिथून पाणी आणलं आम्हाला पहिला पाणी, तिथून आम्ही पाणी पहिला आम्हाला येतो तो पाणवठा आमचा. तरी पण टाकूया.
तर मित्र, आम्ही फायनली धबधब्याच्या वरती आलो इथे. तुम्हाला गुहा दाखवतो, थांबा. पूर्ण वरती हे पाणी.
बारका नाही एवढा कसं बघतोय ना. देखो भाई, टिप टिप कर रहे हैं पानी वाले. ए इसमें संकेत है, इसमें तो
पूर्ण इथे. तर आम्ही आता वरती जातोय, आमच्या पाण्याची ते ठिकाण आहे, मुख्य ठिकाण, तिथे जातोय. बघा, थोडासा रस्ता अवघड आहे इथे, परंतु आम्ही ट्रेकिंग करून जातो इथे. आलोय, हे बघा कुठून आलोय. हा बघा मेन व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
वर जायचा.
इथून तर आम्हाला पाणी येतं. हा बघा, हा वरती आहे पूर्ण. हा बघा, पवन पाटील, ऋषा पाटील, संकेत दादा, विशाल आणि तिकडे गेला सूरज कडे.
तो आमचा पाणी
हा बघा, पाणी गळतोय थोडं थोडं वरतून.
वाघाची गोळा का?
हे बघा, ही पाटी गुहा आहे, पण तो झुडपं झाले त्याच्यामुळे दिसत नाही. आता वरती जातोय आमच्या कड्यामध्ये. आपला हा एवढा आहे तरी बारका कड्या होता, आता वरती मोठा कड्या आहे, तो दाखवतो मित्रांनो तुम्हाला. बघू शकता इकडे ट्रेकिंग, खरी ट्रेकिंग. ही आपली व्ह्यू दा बघा, बघा वाडी बघा आपली. थोड्या वरती आलोय आम्ही इथे. हा बघा आपला हा मोठा कड्या. इकडं जांभला पण आलेत, आपले मित्र पाडतायत. हे बघा,
पाणी जरा दाखवायला.
हे बघा, पाणी बघा किती आहे, अजून पण इकडे आहे. बघा, आपला दादा गेल्यावरती पाणी बघायला.
वरती ते.
इकडून खाली सगळं पाणी जातं. नंतर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो की पावसाळ्याच्या नंतर किती भारी व्ह्यू असतो इथे, ते सर्व दाखवतोय. सो फायनली खूप आंबे भेटलेले आहेत. हे बघा, परतून पाडतायत पण. हा बघा, हलवतोय. बघा किती आंबे पडतात हे बघा,
वड्यात टाकायला न्यायला लागते मला वाटतं वरनं पाठ पोचून.
खूप आंबे पडले आहेत. हे बघा,
पिका एकटेर पडलाय.
सगळं कच्चं आहे.
फुलला आला.
हे बघा आंबे पडले.